सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
भारतीय सैन्य दलाचे हेलिकॉप्टरचं एरंडोलीमध्ये इमर्जन्सी लँडिंग. भारतीय सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरचं मिरज तालुक्यातील एरंडोली गावामधील एका शेतामध्ये इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. इमर्जन्सी लँडिंगच्या करण्यामागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तांत्रिक बिघाड झाल्यामुळे इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं असेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सैन्य दलाचे हेलिकॉप्टर शेतात अचानकपणे उतरवल्यामुळे ग्रामस्थांनी या ठिकाणी हेलिकॉप्टर पाहण्यासाठी गर्दी केली होती. या हेलिकॉप्टरमधील सैनिक सुखरूप आहेत. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.